शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सेक्टर नंबर पाच ए गुरुद्वाराच्या बाजूला पोलीस ग्राउंड, नवीन पनवेल, जिल्हा रायगड या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे तसेच उबाठा गटाचे शिवसेना प्रवक्ते संजय राऊत, महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि कोकण शिक्षक मतदारसंघ माजी आमदार बाळाराम पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील, सांगोला विधानसभा मतदारसंघातील आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख उपस्थित होते. तसेच शेतकरी कामगार पक्ष खारघर शहर अध्यक्ष अशोक गिरमकर, पनवेल जिल्हा महानगरपालिका व्यापारी संघटना अध्यक्ष संतोष शेट्टी, पनवेल महानगरपालिका महिला अध्यक्षा हर्षदा तांबोळी, प्रवीण कदम, महेंद्र सोनवणे, एकनाथ ढंगारे, जयेश कांबळे, अशोक कोळसुलकर, भूषण काथारा, किरण जाधव, कार्यकर्ते, सभासद, पुरुष महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
त्या विधानसभेला विनंती करेन की महाराष्ट्राचा आराध्य दैवत क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराजांना आपण अभिवादन करावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. या ठिकाणी माजी आमदार आदरणीय बाळा नांदगावकर साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. त्याचबरोबर शिवसेनेचे नेते आदरणीय नितीन सरदेसाई साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी त्यांनाही.
या ठिकाणी आज शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन आपण पाहतोय, अतिशय जल्लोषात उत्साहात साजरा केला जातोय आणि या सोहळ्याला आज अनेक महाराष्ट्रातल्या राजकीय क्षेत्रातली बडी मंडळी उपस्थिती लाभते. माननीय राजसाहेब ठाकरे या कार्यक्रमासाठी थोड्याच वेळात येत आहेत, शशिकांत शिंदे साहेब येतात, आताच आपल्या समोर संजय राऊत साहेब यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. बाबासाहेब देशमुख आमचे सांगोलचे विधानसभा सदस्य आलेले आहेत. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद पनवेल, उरण आणि रायगडच्या जनतेनं या सोहळ्याला दिलेला आहे आणि अतिशय उत्साहात हा सोहळा संपन्न होतोय. मी जिल्ह्यातील माझ्या साऱ्या सहकार्यांना या वर्धापन दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि या शुभेच्छा देत असतानाच आगामी काळ हा असाच आपल्या दृष्टीनं उत्साहाचा, आनंदाचा आणि जल्लोषाचा असो अशा पद्धतीच्या सदिच्छाही या साऱ्या मंडळांना, माझ्या साऱ्या सहकार्यांना.
यावरून भविष्याचा सगळ्यांना नमस्कार, लाल सलाम. गेली अठ्याहत्तर वर्ष शेतकरी कामगार पक्ष हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी आणि कामगारांसाठी झटणारा पक्ष. अं, गेली अठ्याहत्तर वर्ष आपण कंटिन्युअस संघर्ष करत, सातत्याने संघर्ष करत आज इथपर्यंत हा प्रवास झालेला आहे. आणि आज खऱ्या अर्थाने अठ्याहत्तर वर्धापन साजरा करत असताना संपूर्ण खारघरमध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे. या ठिकाणी आज आम्ही संपूर्ण या खारघरमध्ये जवळजवळ सहा बसेस या ठिकाणी निघालेल्या आहेत. सन्मान्य खारघर शहर अध्यक्ष गिर अशोकजी गिरमकर, संतोषजी शेट्टी साहेब, त्याचप्रमाणे आमचे जयेश कांबळे, ही सर्व मंडळी यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी अतिशय जल्लोषात अ, सभास्थळी जात आहोत. त्या ठिकाणी सन्मान राज ठाकरे येत आहेत आणि अ, संजयजी राऊत आणि अशी अनेक मा- मान्यवर मंडळी महाविकास मन- विकास आघाडीच्या माध्यमातून तिकडे येत आहेत. आपणा सर्वांना, शेतकरी कामगार पक्षाच्या अ, सर्व कार्यकर्त्यांना, सभासदांना आपण जे सातत्य टिकवलं त्याबद्दल सगळ्यांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. लाल सलाम.
शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटे की, लाल झंडे की.
बाळाराम पाटील साहेब आगे बढ़ो, बाळाराम पाटील साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटे की, लाल बावटे की. चलो.
अ, सर्वांना माझा नमस्कार. आज अ, शेका पक्षाचा आपला अठ्याहत्तरावा वर्धापन दिन आहे. वर्धापन दिनाबद्दल दिना- दिनानिमित्त सर्वांना वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांमध्ये जोश आहे, उत्साह आहे, जल्लोष आहे. आता जाऊनच समजेल काय आहे ते. Thank you.